गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. राहता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक परिसरामध्ये बिबट्यांची संख्या कमी होताना दिसत नाहीये. गेली सहा दिवसांपूर्वी येथे या एकाच परिसरात जेरबंद झालेला पाचवा बिबट्या पिंजरा तोडून पळाला होता. तर ही घटना ताजी असतानाच आठवडाभराच्या आत काल शुक्रवारी सहावा बिबट्या त्याच ठिकाणी रात्री पिंजऱ्यात अडकलाय. निव्वळ दीड महिन्याच्या कालावधीत एकाच शिवारामध्ये एवढे बिबटे जेरबंद झालेत, हे एक रेकॉर्डच म्हणावं लागेल. यावरून कोल्हारमध्ये बिबट्यांचा धुमाकूळ किती मोठ्या प्रमाणावर आहे याची कल्पना येते. पकडलेला पाचवा बिबट्या पिंजरा तोडून पळाल्यावर कोल्हार बुद्रुक येथे नवाळे निबे वस्तीजवळ कोळपकर यांच्या चिकूच्या बागेत पुन्हा पिंजरा ठेवला गेला. काल शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास सहावा बिबट्या यात जेरबंद झाला. डरकाळ्यांचा मोठा आवाज ऐकून आजूबाजूच्या रहिवाशांनी घटनास्थळी धाव घेतली. कोल्हार बुद्रुकच्या या एकाच परिसरात दीड महिन्याच्या कालावधीत एका पाठोपाठ सहा बिबटे पकडले जाण्याची ही ऐतिहासिक घटना घडली आहे. कोल्हार बुद्रुक येथे काल पिंजऱ्यात अडकलेला हा सहावा बिबट्या असून अलीकडच्या काही दिवसांपूर्वी राजुरी रोडलगतच्या कापसे वस्तीवर दोन बिबट्यांच्या झुंजीत एका बिबट्यानं आपला प्राण गमावला होता. यावरून बिबट्यांच्या वाढत्या संचारामुळे या भागातील रहिवाशी आणि शेतकरी धास्तावलेत. रात्रीचं घराबाहेर पडणं नागरिकांना मुश्किल झालंय, तर दिवसा देखील शेतामध्ये काम करणं आता भीतीचं बनलंय. बिबट्यांची दहशत या भागामध्ये प्रत्यक्ष अनुभवायला मिळतीये. नेमक्या एकाच भागात एका पाठोपाठ एवढे बिबटे कसे पकडले जातात हाच मोठा प्रश्न पडलाय. एकाच ठिकाणी बिबट्यांची एवढी प्रचंड संख्या झाली आहे की त्यामुळे एक प्रकारची हतबलता येऊ लागली आहे. विशेष म्हणजे हा सहावा बिबट्या पकडला गेल्यानंतरही आणखी दोन बिबट्यांचं वास्तव्य या परिसरात असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे.
या ठिकाणी ना बिबट्याचा संचार इतक्या प्रमाणात वाढला की एकाच ठिकाणी गेल्या महिन्यात महिन्या महिन्यापासून गेल्या सहा सहा बिबटे एकाच जागेवर एका महिन्यात बंदिस्त झालेले आहे. तरी आता दोन दिवसापूर्वी आमच्या चुलती घास कापत असताना तो पाठीमागून आला, पण त्यांचं लक्ष गेलं आणि तो एक प्रसंग अवधान साधून ते एक लहान बाळाचा जीव त्या त्या ठिकाणी वाचला. तर प्रशासनाला आमची एवढीच मागणी आहे का या ठिकाणी आणखी पिंजरा त्यांनी देण्याची हे करावी, सोय करावी थोडीशी. एका पिंजऱ्यात इथं भागतच नाही. जर एका जागेवर एका महिन्यात सहा सहा बिबटे पकडले जात आहे तर एका पिंजऱ्यात काहीच होत नाही. अजून मोकळे फिरताना ते तीन तीन चार चार दिसत आहे, भर दिवसा त्यांचं दर्शन होत आहे आता.
एका पाठोपाठ बिबटे जेरबंद झाल्यावर त्यांची त्या परिसरातील संख्या कमी व्हायला हवी होती, मात्र इथं तसं होताना दिसत नाहीये. बिबट्या पकडला गेल्यानंतरही पुन्हा याच भागात बिबट्यांचा संचार दृष्टिक्षेपात येतोय. नेमकं चाललंय काय ते काही कळेनासं झालंय आणि या बिबट्यांच्या दहशतीनं नागरिक मात्र भीतीच्या सावटाखाली आहेत. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.